नवरात्रीची सुरुवात कधी व कशी झाली ऐका पौराणिक कथा. नमस्कार. नवरात्रीची सुरुवात कशा प्रकारे झालेली आहे याच्या काही कथा आहेत, त्या आज ऐकूया. अशा प्रकारे झाली होती नवरात्रीची सुरुवात, या दोन पौराणिक कथा आहे प्रचलित. माता दुर्गा देवीने ज्या दिवशी महिषासुराचा वध केला होता त्याच दिवशी त्रेतायुगात श्रीरामाने रावणाचाही वध केला होता. भगवान श्रीरामाने रावणाशी युद्ध जिंकण्यासाठी आदिशक्ती दुर्गा देवीची पूजा केली. श्रीरामांनी पूर्ण 9 दिवस रामेश्वरममध्ये देवीची पूजा केली होती. याबद्दलची सविस्तर कथा आपण आजच्या व्हिडिओत ऐकूया. हिंदू धर्मात नवरात्रोत्सवाला खूप महत्त्व आहे. नवरात्रीचा उत्सव 9 दिवस साजरा केला जातो, जो पूर्णपणे दुर्गा देवीला समर्पित आहे. यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात 3 ऑक्टोबरला झाली असून ती 12 ऑक्टोबरला संपणार आहे. अशा परिस्थितीत काही लोकांच्या मनात हा प्रश्न निर्माण होतो की नवरात्रीची सुरुवात नेमकी कधी आणि कशी झाली. या संदर्भात नवरात्रीशी संबंधित अनेक पौराणिक कथा प्रचलित आहे. हिंदू धार्मिक ग्रंथानुसार आज आम्ही तुम्हाला नवरात्रीशी संबंधित दोन मुख्य कथा सांगणार आहोत, त्या पुढील व्हिडिओत ऐका. Durga Devi आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेले युद्ध. पहिल्या मान्यतेनुसार महिषासूर नावाचा एक राक्षस होता, ज्याला ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाले होते की पृथ्वीवर राहणारा कोणताही देव, राक्षस किंवा कोणताही प्राणी त्याला मारू शकणार नाही. वरदान मिळाल्यामुळे महिषासुराने संपूर्ण विश्वात कहर केला होता. सृष्टीच्या उद्धारासाठी आणि महिषासुराच्या नाशासाठी माता दुर्गा देवीला जन्म घ्यावा लागला. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत Durga Devi आणि दैत्य महिषासूर यांच्यात 9 दिवस भयंकर युद्ध झाले आणि 10व्या दिवशी म्हणजेच अश्विन महिन्याच्या 10व्या दिवशी दुर्गा देवीने महिषासुराचा वध करून या दुष्टापासून संपूर्ण सृष्टीचे रक्षण केले. महिषासूर या राक्षसाचा वध केल्यानंतर माता Durga Devi महिषासूर मर्दिनी या नावाने ओळखली जाऊ लागली आणि अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत शारदीय नवरात्रीचा उत्सव साजरा केला जाऊ लागला.
दुसरी कथा पुढीलप्रमाणे. प्रभू श्रीराम आणि रावण यांच्यातील युद्धाशी संबंधित नवरात्रीची श्रद्धा. दुसऱ्या मान्यतेनुसार माता दुर्गा देवीने ज्या दिवशी महिषासुराचा वध केला होता त्याच दिवशी त्रेतायुगात श्रीरामांनी रावणाचाही वध केला होता. भगवान श्रीरामाने रावणाशी युद्ध जिंकण्यासाठी आदिशक्ती दुर्गा देवीची पूजा केली. श्रीरामांनी पूर्ण 9 दिवस रामेश्वरममध्ये देवीची पूजा केली. श्रीरामांच्या पूजेने देवी माता प्रसन्न झाली आणि तिने भगवान श्रीरामांना रावणाशी युद्ध जिंकण्याचा आशीर्वाद दिला. मातेचे वरदान मिळाल्यानंतर राम आणि रावण यांच्यात युद्ध झाले, ज्यामध्ये भगवान श्रीरामाने रावणाचा वध केला. तो दिवस आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथी होती. भगवान श्रीरामांच्या विजयाचा दिवस दसरा म्हणून साजरा केला जाऊ लागला. यालाच Vijayadashami असेही म्हणतात. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. Jay Shri Ram.